सगळे आमदार, सगळे पदाधिकारी, सगळे कारखाना, बँक, दूध संघ, जिल्हा परिषद, पंचायत समिती, काय राहिलं का सोसायटी, काय राहिलं बँक झाली, हा काय राहिलं ग्रामपंचायत. अगो बाई, मी असलं नाही बोलत, ते म्हणतात मलिदा गँग पण म्हणा, म्हटलं मी नाही म्हणणार. पण नगरपंचायत हे सगळे पदाधिकारी सगळे गेले होते आणि मी आणि अमोलदादा रोज विचार करायचो एकामेकाकडे बघून, आता पुढे काय होणार, पुढे काय होणार. आम्हाला दोघांना तुमची ताकदच माहिती नव्हती. आमच्या दोघांच्या आता ध्यानात आलंय की पक्षाची ताकद आम्ही दोघांना जी वाटत होती नव्हतीच, आमची पक्षाची ताकद तुम्ही सगळे आहात. आणि ज्या संघर्षाच्या काळात, म्हणजे आता मला एक वर्षाने असं वाटतं काय ते दिवस होते, उगाच आम्ही काळजी करत होतो दोघं, कारण का पक्ष नव्हता, चिन्ह नव्हतं, नेते नव्हते, काहीच नव्हते. आम्ही दोघं फकीर स्वतःला म्हणत होतो. आता आमच्या लक्षात आलं आम्ही बिलकुल फकीर नव्हते, कारण का मतदार राजा आमच्या बरोबर होता, बाकीचे सगळे दुसरीकडे होते. त्यामुळे एक अमोलदादांचं माझं भाग्य, तुम्ही सगळ्यांचं ते प्रेम, विश्वास आणि साथ आम्हाला दिली आणि ही साथ ही विश्वासाच्या नात्याने आणि प्रेमाच्या नात्याने आपण पुढे करत राहू. आज इथे येताना खरं तर आपण त्या आपल्या नवीन टेंगुळ चौकातूनच आलो. मला तर इतकी भीती वाटत होती की म्हटलं तो कधी यायचा आणि कोणतरी येऊन धडकायचा आपल्यामध्ये, म्हणून मी जयंतरावांना सांगितलं. जयंतरावांना नाही माहिती आहे, पण जयंतराव अमोलदादांनी मी दुसऱ्याच रस्त्याने आणलं. म्हटलं ना तर तेवढ्यावरच व्हायचं की जयंतरावांच्या गाडीवर धडकायचा कोणीतरी त्या आपल्या टेंगुळ चौकात आणि आपली सगळी अडचण व्हायची आणि बारामतीची बदनामी व्हायची. त्याच्यामुळे मी दुसऱ्या रस्त्याने आज सगळं नियोजन करून जयंतरावांना आणि अमोलदादांना आणले. पण ह्या सगळ्या गोष्टी होत्या ते दुर्दैव आहे, कारण का बारामती आपली आन बान आणि शान आहे, आपली ओळख आहे. त्यामुळे ज्या काही छोट्या मोठ्या अशा गोष्टी झाल्या असतील त्या आपण सगळे लक्षात, मी पण त्या डिझाईनमध्ये लक्ष घालते. ते डिझाईन सुधारण्यासाठी जो ट्रॅफिक एक्सपर्ट आहे, म्हणजे तुम्हाला आठवत असेल नवले लॉन्चला दर आठवड्याला तिथे कोणीतरी दगायचं किंवा ऍक्सिडेंट व्हायचा. मी गडकरी साहेबांची आणि NGO आहे जो ट्रॅफिक मॅनेजमेंट करतात, या दोन लोकांची मदत घेतली आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की नवले ब्रिजला आता ऍक्सिडेंट होत नाही. आणि हे सगळं आणि चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. गडकरी साहेबांना मदत केली, मी त्यांचे नेहमी जाहीर आभार मानते. त्याच्यामुळे गडकरी साहेबांनी जी मदत केली तोच NGO ला मी विनंती केली की आपल्या टेंगुळ चौकात काहीतरी मार्ग काढ रे बाबा, कारण का मला पण चालताना पण भीती वाटते जीव मुठीत घेऊन, आणि गाडी चालवताना पण माझा चालक गणेशला मी तिथे आलं की मी चौक आला की मी आपलं एकदम लक्ष कुठे नसतं माझं, माझं हळू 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 असं करत करत हळू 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 माझी गाडी पेन्सिल चौकात पोचते. म्हणजे मालेगावच्या गोविंद बागेतून बारामतीला एवढा वेळ लागत नाही तेवढा भिगवण चौकातून पेन्सिल चौकात जायला लागतो. माझा जीव मुठीत घेऊन मी चालले असते, कारण का माझ्या मी तरी चारचाकीत बसते, पण माझ्यामुळे दुसऱ्याला कुणाला काही होऊ नये याची काळजी असते. कारण ऍक्सिडेंट वाढत चाललेले आणि बारामती आणि पुण्यामध्ये क्राईमही वाढत चाललाय. त्यामुळे खूप पुढचे काही दिवस आपल्याला फक्त इलेक्शन तू तू मैं मैं वाला नाही आहे, कोण कोणाला काय देत आहे आणि काय ह्याच्यात पडायचंच नाही आहे. आपल्याला चांगलं प्रशासन कसं महाराष्ट्रात देता येईल याच्यासाठी आपल्याला हे सरकार बदलायचं. त्यामुळे बारामतीकरांचं हे दिल्लीमध्ये सरकार बदलण्यात खूप मोठं योगदान आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगते की लोकांना वाटलंच नव्हतं की बारामती कशी आहे. आज परवाच मला ते एका पत्रकारांनी सांगितलं की बऱ्याच लोकांना बारामतीचं मतदान बघून आश्चर्य वाटलं. मी त्या पत्रकाराला सांगितलं की त्यांचेही बारामतीच्या बद्दल गैरसमज आणि माझेही, कारण का मी अंडर कॉन्फिडंट आणि ते ओव्हर कॉन्फिडंट. बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर मतदारसंघ हा एकाच माणसाला कळतो आणि त्या माणसाचं नाव शरद पवार. खरंच बाकीच्या कुणाला कळत नाही. आणि ती नाळ, ती नाती, ते काम हे जे आदरणीय पवार साहेबांनी फक्त आणि तुमच्या प्रेमाचं आहे, त्याच्यात कुठली योजना नाही आणि काही नाही, हे फक्त प्रेमाचं आणि विश्वासाचं नातं आहे. आणि आजच सकाळी कोणीतरी एका भाषणात सांगितलं की एक गेली म्हणून बाकीच्या जोडल्या, नाती अशी जोडत नाही. नाती 1500 रुपयांनी नाही जोडली जातो, नाती मनाने जोडली जाते. मला विचाराल तर तो नात्यांचा अपमान आहे. नाते दिल से होते, पैशाच्या नात्यांना व्यवहार म्हणतात. प्रेमाच्या जी नाती असतात त्याच्यात फक्त प्रेम असतं, त्याच्यात व्यवहार नसतो. त्याच्यामुळे त्यांना नातीच कळली नाही, त्याच्यामुळे काय अपेक्षा करणार आपण.